नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे अनेक युवक युवती लागलेले आहेत त्यांच्यासाठी केवळ तीनच महिन्यांचा कालावधी आहे आणि मंत्र्यांनी घोषणा तर केली होती की पन्नास टक्के जे कॅन्डिडेट आहेत त्यांना पर्मनंट करणार, परंतु अद्याप अशी कोणतीही घोषणा झालेली नाही आहे. तर याचं महत्त्वाचं कारण अजून स सरकार स्थापन झाले नाही आहे. अपेक्षित आहे पाच डिसेंबरमध्ये मुख्यमंत्री शपथविधी होईल, त्यानंतर अधिवेशन होईल आणि त्यानंतरच या संदर्भातला निर्णय होणार आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी काम करता तर त्या आस्थापनेला जर तुमची गरज असेल तर तुमची नियुक्ती पुढे कंटिन्यू केली जाणार आहे. हा तर नियम पहिल्यांदा त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे लक्षात घ्या, अनेक कॅन्डिडेट जे आहेत त्यांचं पेमेंट देखील जमा झालेलं नाही. पेमेंट जमा झाले की नाही ते तुम्ही प्रोफाईलमध्ये देखील चेक करू शकता किंवा संबंधित जे अधिकारी जिल्हा महास्वयं रोजगार योजनेअंतर्गत जे ऑफिस आहे, एम्प्लॉयमेंट ज्या ठिकाणी दिलं जातं तर त्या ठिकाणाहून तुमचं पेमेंट दिलं जाणार आहे. तर तिथे देखील तुम्ही चौकशी करू शकता. सप्टेंबर महिन्यापर्यंत पेमेंट आलेलं आहे, परंतु त्यानंतर काही जणांचं पेमेंट आलेलं नाही. परंतु अद्याप काही जिल्हे आहेत तेथील कॅन्डिडेटना एकसुद्धा रुपया पेमेंट मिळालेला नाही आहे. त्यामुळे आता प्रश्न राहिला की आम्हाला पर्मनंट करणार का, तर लक्षात घ्या की सद्यस्थिती आहे अजून या संदर्भात कोणताही निर्णय घेतलेला नाही, केवळ घोषणा झाली आहे. सरकार स्थापन झाल्यानंतरच या संदर्भातला निर्णय होईल आणि यासाठी अनेक कॅन्डिडेटना एकत्र यावं लागेल आणि या संदर्भात लढा देखील द्यावा लागू शकतो. तर या संदर्भात जर सगळ्यांनी एकत्र येऊन जर प्रयत्न केले तरच तुमचा तरच तुम्हाला न्याय मिळणार आहे. तर अशा प्रकारे अपेक्षित आहे की मुख्यमंत्री मंडळ स्थापन झाल्यानंतर या संदर्भातला निर्णय होईल. जर निर्णय झाला नाही तर एकत्रित येऊन या संदर्भात आवाज उठवावा लागेल एवढं नक्की. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत पर्मनंट करण्यासंदर्भात अद्याप कोणता निर्णय झाला नाही. अपेक्षा करूया की मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर या संदर्भातला निर्णय होईल आणि तशी माहिती देखील आपल्या चॅनलवर दिल्या जातील. तर तोपर्यंत तरी सगळे जे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत युवक युवती लागलेले आहेत तर त्यांनी एकत्र येण्याचं काम तरी झालं पाहिजे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.